मित्र हो नमस्कार. या धार्मिक पर्यटनाच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अलिबागजवळील आवासमधील श्री काळभैरव मंदिराला आपण भेट देणार आहोत. भगत आळीतील तळ्याकाठी असणारं हे सुंदर मंदिर आपण पाहणार आहोत. समोर दिसणाऱ्या या मंदिरातच आपण श्री काळभैरवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. बोला हर हर महादेव. आवास रायगड जिल्ह्यातील अलिबागपासून 15 किलोमीटर अंतरावर असणारं निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक शांत सुंदर गाव. विस्तीर्ण स्वच्छ समुद्रकिनारा लाभलेलं, पर्यटकांचं खास आकर्षण असणारं हे लोकप्रिय ठिकाण. या गावात आपणास अनेक देवदेवतांची मंदिरं पाहायला मिळतात. अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात आपण आता आलो आहोत. येथे समोरच समाज मंदिराचं भव्य व्यासपीठ आणि बाजूलाच भैरवनाथाचं मंदिर आपणास दिसत आहे. मित्र, या आवासमधील पर्णम हॉटेलच्या शेजारीच असणाऱ्या या काळभैरव मंदिरात आम्ही आलो आहोत दर्शनासाठी. या मंदिराच्या आवारात मी उभा आहे. चला आपण आतमध्ये जाऊन काळभैरवनाथाचं श्री शिवशंभू महादेवाचं दर्शन घेऊया. आवासमधील श्री नागेश्वर मंदिर तसेच श्री भैरवनाथ मंदिर ही येथील ग्रामस्थांची ग्रामदैवत. आवास म्हणजे देवदेवतांचं वास्तव्य असलेले ठिकाण. बऱ्याच देवदेवतांच्या अस्तित्वामुळे या गावाला नाव पडले आवास. दरवर्षी कार्तिक वद्य अष्टमीला येथे श्री काळभैरव जयंती साजरी केली जाते. भगताळी ग्रामस्थांच्या आयोजनातून हा सोहळा अगदी उत्साहात पार पडतो. संपूर्ण मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. दिवसभर पूजा, अभिषेक, भजन तसेच महाप्रसादाचे सुद्धा आयोजन केले जाते. यावर्षी हा उत्सव 12 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. चला मंदिरात जाऊन आपण श्री काळभैरवनाथाचे तसेच शंभू महादेवाचे दर्शन घेऊ.
मित्र हो, दर्शन करून आपण आता या मंदिराच्या बाहेर पडत आहोत. तळ्याकाठी असणाऱ्या या भैरवनाथाच्या सुंदर अशा मंदिराचा, या धार्मिक पर्यटनाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.